स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो।
संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरईश्वर तारक संजीवनी जय देव जय. त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना.
शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मराठा भूषण, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री.
आरक्षण दिले, त्यामुळे अनेक मागासवर्गीय समाज आहेत त्यांना धक्का लागणार आहे. खरं तर सरसकट देण्याच्या मागणीला हा बायपास मार्ग आहे त्यांचं म्हणणं आहे.
खरं म्हणजे हे जेव्हा त्यांना काल जो आपण निर्णय घेतला तो निर्णय मराठा समाजाला आतापर्यंत मराठवाड्यात किंबहुना इतर ठिकाणी कुणबी नोंदी असताना प्रमाणपत्र मिळत नव्हती. ती प्रमाणपत्र देण्याचं काम जस्टिस शिंदे कमिटीने सुरू केलं, कारण त्यांचा इतर कुणाच्याही हक्काला बाधा न पोचता आमचा हक्क मिळाला पाहिजे अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली होती, त्या आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. आणि त्यामुळे सरकारने जे आपलं नोटिफिकेशन काढलेलं आहे त्यामध्ये सुस्पष्टता, अधिक स्पष्टता आणि अधिक सुलभता आली पाहिजे आणि पितृसत्ताक पद्धतीने वडील, आजोबा, पंजोबा असं जे काही फॅमिली ट्री आहे, ब्लड रिलेशन आहे, या माध्यमातून नातेवाईक असतील, सगळे सोयरे असतील, या सगळ्यांना जो हक्क आहे त्यांचा कुणबी नोंदी असलेल्या लोकांचा, त्यामध्ये त्या जे नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सगळ्या बाबी नमूद केलेल्या आहेत. यामध्ये कुठल्याही OBC समाजावर, इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही आणि जे नोटिफिकेशन आहे ते इतरही समाजाला मार्गदर्शक ठरेल. त्यामुळे छगन भुजबळ आमचे सहकारी मंत्री आहेत, त्यांनी व्यवस्थित त्याचं ते माहिती त्यांनी घेतल्यानंतर मला वाटतं त्यांचा गैरसमज दूर होईल. आणि आमची सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करत असताना OBC समाज असेल, इतर समाज असेल, कुठल्याही समाजाला धक्का न लावता, त्यांचं आरक्षण कमी न करता, त्यांच्यावर कुठलाही अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची भूमिका ही पहिल्या दिवसापासून आहे. हे जाहीरपणे मुख्यमंत्री म्हणून मी सांगितलं. आमच्या सरकारच्या इतरही लोकांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं.
नारायण राणेंनी आता ट्विट करून या तुमच्या निर्णयाचा सगळा विरोध केला. नारायण राणे एकंदरीत तुमचे महायुतीचे घटक आहेत, ते म्हणतात आहे हा दिलेला सरकारच्या निर्णयाशी मी असहमत आहे आणि 29 तारखेला पत्रकार परिषद घेऊन या निर्णयाला मी विरोध करेल, कारण की पारंपरिक मराठ्याच्या आरक्षणाला या निर्णयामुळे धक्का पोहोचणार आहे असं ते म्हणतात.
पारंपरिक मराठा आरक्षण जे आहे, कुणबी नोंदी, हा जो जे नोटिफिकेशन जे आहे, कुणबी नोंदी ज्यांच्याकडे जुन्या आहेत त्यांच्यासाठी तो कालचा निर्णय आहे. ब्लड रिलेशनमधल्या वंशावळीतल्या लोकांसाठी आहे. परंतु जे आपण मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जो निर्णय आपण घेतोय तो मागासवर्ग आयोग त्याचा एम्पिरिकल डेटा गोळा करते. एम्पिरिकल डेटा गोळा करून त्याच्यामध्ये लोक 4 लाख लोक काम करतायत 3 शिफ्टमध्ये. एवढ्या मोठ्या प्रमाणावर 36 जिल्ह्यांमध्ये काम सुरू आहे. मराठा समाज हा शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास कसा आहे हे त्या डेटामधून येईल. आणि जे सुप्रीम कोर्टामध्ये जे देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मुख्यमंत्री असताना जे आरक्षण दिलं गेलं होतं, हायकोर्टात टिकलं होतं, दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं होतं. त्या त्रुटी आणि ज्या नोंदी ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने त्याच्यात नोंदवल्या होत्या त्या या सर्व जो मागासवर्ग आयोग आपण पुनर्गठित केलेला आहे त्याच्या माध्यमातून या सर्व त्रुटी दूर केल्या जातील. आणि त्रुटी दूर करून एक अतिशय परिपूर्ण असा मागासवर्ग आयोग अहवाल तयार करेल, अहवाल सरकारला देईल आणि त्या अहवालावर सरकार एक विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, रद्द न होणारं आरक्षण देणार, अशा प्रकारची सरकारची भूमिका आहे. आणि त्यामध्ये देखील इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची देखील काळजी सरकारने घेतलेली आहे.
मग सर तुम्ही म्हणताय की टिकणारं आरक्षण देऊ, मग हे सगळे अध्यादेश तुम्ही काढतात आहात, मग टिकणारं जर आरक्षण मिळालं तर हे अध्यादेश वगैरे ते रद्द केले जातील का? मग प्रमाणपत्र रद्द केले जातील का?
अध्यादेशाचा हे कुणबी ज्यांच्याकडे प्रमाणपत्र जुन्या नोंदी आहेत निजामकालीन, ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांचा एक विषय वेगळा आहे. हा मराठा समाजाचा जो आरक्षणाचा विषय जो रद्द झालेला आपला सुप्रीम कोर्टात, तो आपण त्याच्यामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन फाईल केलेली आहे. त्याच्यावर मागासवर्ग आयोग काम करतोय, जस्टिस सुक्रे साहेबांचा मागासवर्ग आयोग. आणि त्यामुळे याच्यामध्ये कोणीही काही गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही. मराठा समाजाला, ज्यांना मराठा समाजाचं आरक्षण हवं आहे त्यांच्यासाठी आपण हा मागासवर्ग आयोग कामाला लावलेला आहे. युद्ध पातळीवर लोक काम करतायत आणि त्याच्यात पूर्णपणे एम्पिरिकल डेटा, अगदी ज्या क्वेशनर दिलेले आहेत, त्यांना प्रश्नावली दिलेली आहे, त्याच्यामधून मराठा समाज हा शैक्षणिक सामाजिक मागास सिद्ध होईल आणि दिलेलं आरक्षण टिकेल.
साहेब, सातारा लोकसभा मतदारसंघ हा परंपरागत शिवसेनेचा आहे.
आणि आता अजून
वातावरण सुद्धा शिवसेनेसाठी चांगलं आहे. तुम्ही ह्या मतदारसंघ स्वतःकडेच राहावा म्हणून काय प्रयत्न कराल का?
महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे आणखी निवडणुकांची अजून काही घोषणा झालेली नाही आणि त्यामुळे याच्यावर अगदी सर्वसंमतीने महाराष्ट्रातून मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी 48 पैकी 45+ जागा आल्या पाहिजे अशा प्रकारची आमची रणनीती आहे. त्यामुळे या ठिकाणी संमतीने सर्व मार्ग काढला जाईल.
मागासवर्गीय आयोगाच्या सर्वेक्षणावरती प्रश्नचिन्ह जो आहे तो विरोधक उपस्थित करताना पाहायला मिळतं. रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे सातत्याने जे सर्वेक्षण घराघरात केलं जातं त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की यामुळे खरं तर टिकणारं आरक्षण मिळणार का?
खरं म्हणजे जेव्हा संधी होती याच मराठा समाजाने अनेक लोकांना मोठं केलं, संधी दिली. पण जेव्हा संधी होती तेव्हा त्यांनी संधीचं सोनं केलं नाही, तेव्हा मराठा समाजाला वंचित ठेवलं. आणि आता जेव्हा आपण या मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून जेव्हा सर्वेक्षणाचं काम करतोय, हे सर्वेक्षणाचं काम उद्या आरक्षण दिल्यानंतर कोणी कोर्टात जाईल तेव्हा हे सगळे पुरावे म्हणून आपण सादर करणार आहोत. त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे त्यांची खरी वृत्ती जी आहे की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ती दिसून येते. म्हणजे त्यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे अडथळे आणण्याचं काम करतायत. मला वाटतं अशा प्रकारचं काम कुणी करू नये. जेव्हा संधी होती याच मराठा समाजाने अनेक लोकांना मोठं केलं, संधी दिली. पण जेव्हा संधी होती तेव्हा त्यांनी संधीचं सोनं केलं नाही, तेव्हा मराठा समाजाला वंचित ठेवलं. आणि आता जेव्हा आपण या मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून जेव्हा सर्वेक्षणाचं काम करतोय, हे सर्वेक्षणाचं काम उद्या आरक्षण दिल्यानंतर कोणी कोर्टात जाईल तेव्हा हे सगळे पुरावे म्हणून आपण सादर करणार आहोत. त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे त्यांची खरी वृत्ती जी आहे ती मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ती दिसून येते. म्हणजे त्यांना मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे अडथळे आणण्याचं काम करतायत. मला वाटतं अशा प्रकारचं काम कुणी करू नये. या सर्व लोकांनी मिळून सर्व पक्षीय नेत्यांना माझं आव्हान आहे, निवेदन आहे, विनंती आहे की या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे सर्वेक्षण आपण चालू केलं.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.